नमस्कार, मी प्रियांका पाटील, Krushi Bhumi मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत रिसोर्सेस कृषी प्रदर्शन. तर आपण आत्ता आयडियल ॲग्री सर्च ideal fresh ह्या स्टॉलवरती आलेलो आहोत. तर त्यांचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्याबद्दल अधिकाधिक माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी अजित पाटील. आपण आयडियल रिसर्च संदर्भ अंतर्गत आयडियल फ्रेश या नावानं आपण प्रोडक्ट लॉन्च केले आहेत. गुळ पावडर असेल, गुळ कँडी असेल, जे शेतकरी पिकवतो त्याला शेतकऱ्याला हमी भाव कसा मिळायला पाहिजे, शेतकऱ्यांचे जे पिकवतो त्याचे प्रोडक्ट आपण मला मार्केटमध्ये कसे पोचवू शकतो त्या पद्धतीने आम्ही प्रोडक्ट लॉन्च केलं आहे. गुळ पावडर असेल, गुळ कँडी असेल. गुळ पावडर हा आपला ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, त्यामध्ये विदाउट केमिकल प्रोसेस असेल, विदाउट ॲडेड नो शुगर असेल. आजकाल लोकांना हेल्दी खाणं खाल्लं पाहिजे. साखर अशी गोष्ट आहे की त्यात विष आपण खाऊ शकत नाही. गुळ पावडर हा प्रोडक्ट आपला विदाउट केमिकल प्रोसेस असतो. तसंच आपल्याला गुळ कँडी असेल, हळद पावडर असेल. हळद पावडर आपली सेलम मराठी येते, जो शेतकरी पिकवतो त्या शेतकऱ्याचा त्याचा रॉ मटेरियल घेऊन आम्ही प्रोसेसिंग करून चांगले शेतकऱ्यांना भाव मिळतो. हळद पण आपली देताना सेलम मराठी 3% कर्क्युमिन असतं आपलं. जेवढं कर्क्युमिन कंटेंट चांगलं असतं तेवढं शरीराला चांगलं असतं. आणि आपले प्रोडक्ट सांगली, कोल्हापूर, नाशिक, गोवा असेल, मुंबई असेल, ह्या मार्केटमध्ये आपल्या अवेलेबल आहेत. आणि आजकाल हेल्थ आपली एवढी महत्त्वाची आहे की गुळ पावडर हा खाऊन आपण शुगर असतील, हे असतील, आपली हेल्थ आपण महत्त्वाची आहे. एवढंच बोलतो मी. धन्यवाद.